नमस्कार प्रेक्षक हो, राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका हो घातलेल्या आहेत आणि कोपरगाव तालुक्यामध्ये शहरामध्ये रंगीत तालीम या ठिकाणी नगरसेवकांची चालू झाली. प्रत्येक व्यक्ती जो आहे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार असतील, ही सर्व आपल्या आपल्या वार्डामध्ये, आपल्या आपल्या प्रभागामध्ये नागरिकांच्या समस्या, नागरिकांचा कौल स्वतः देखील घेत आहेत. कोपरगावमध्ये तर चुरशीची लढत होणार आहे. नगराध्यक्ष पदाची तर वेगळीच चाहूल आहे, परंतु खरी नगरसेवक जे असतात यांना मात्र परीक्षाच द्यायची आहे. आता त्यांची मुलाखत होणार आहे आणि विद्यमान आमदार आशुतोषजी काळे साहेब आपल्या प्रत्येक वार्डातील नगरसेवकाची मुलाखत घेऊनच उमेदवारी जाहीर करत आहेत. आज पहिला दिवस आहे. 1 ते 8 प्रभागातील इच्छुक उमेदवारांना आज बोलवण्यात आलेलं आहे, परंतु 11 नंबर वार्डामधले योगेश भाऊ नरोडे हे देखील नगरपालिकेच्या नगरसेवक पदाचे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत. सोशल मीडियावरती जोरदार फटकेबाजी या ठिकाणी चालू आहे. 11 नंबर वार्डामध्ये जनता देखील त्यांच्या पाठीमागे असल्याचा कौल आमच्या निदर्शनास आला आहे आणि त्यांच्याशी खरी बातचीत करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. योगेश भाऊ, नेमकीच आता आमदार साहेबांनी वार्ड नंबर 11 मध्ये आपली नियुक्ती केलेली आहे. उमेदवारी तर मिळणार आहे, उमेदवारी जाहीर होतील, निवडणुकीच्या तारखा देखील जाहीर होतील, पण खरी तयारी कशी आहे तुमची आणि की नगरसेवक पदावरती आपण विराजमान होणार आहोत?
तर तसं पाहिलं तर प्रामुख्याने आरोग्य असेल, शिक्षण असेल, सुरक्षा आहे, दळणवळणाचे प्रश्न आहे, लाईट विजेचे प्रश्न आहे, हे मुद्दे आम्ही घेऊन प्रभागातील नागरिकांशी सुसंवाद, प्रेम, आपुलकी, स्नेह आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही 24 तास कार्यतत्पर राहून आम्ही प्रभाग क्रमांक 11 मधील नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत. व तसेच उद्याच्या ज्या होणाऱ्या मुलाखतीस आम्ही त्या सर्व मुद्द्यांवर आम्ही त्या ठिकाणी उतरणार आहोत.
माझ्या दादांनी ज्या मुलाखती घेण्याचं ठरवलेलं आहे, दादांचे जे मुद्दे आहेत, तर दादांनी सांगितले विकासाच्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवत आहोत. मग आता 11 नंबर वार्डामध्ये अशा कुठला ज्वलंत प्रश्न आहे जो तुम्ही नगरसेवक उमेदवार झाल्यानंतर या ठिकाणी जनतेपुढे मांडणार आहात? असा विशेष कोणता मुद्दा आहे 11 नंबर वार्डामधला की जो आपल्याला मांडणं समाजापुढे आणणं गरजेचं आहे?
आता विशेषतः सुरक्षेचा प्रश्न आहे.
दळणवळणाचाही प्रश्न आहे आणि विजेच्या समस्या आहे. या प्रामुख्याने समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार, कारण की माझ्याकडे कुठल्याही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे पद नसून मी लोकांच्या समस्या आजपर्यंत जाणून घेतलेल्या आहे व त्या समस्या सोडवण्यासाठी मी नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यास तयार आहे.
म्हणजे समाजावरती जे काही समस्येचं संकट आहे किंवा ज्या काही थोड्याफार समस्या असतील त्या सर्व समस्या घेऊन योगेश भाऊ नगरसेवक पदावरती विराजमान होण्यासाठी इच्छुक आहेत, ती निवडणूक ते लढवणार आहे. विशेष आहे योगेश भाऊ, आपण या ठिकाणी आमदारांचे संपर्क कार्यालय देखील चालवते, त्या माध्यमातून देखील समाजाचा संपर्क तुम्हाला झाला आहे का?
येस, बरोबर.
कसं काय काय रिस्पॉन्स आहे समाजाचा?
नक्कीच. खऱ्या अर्थाने हे जनसंपर्क कार्यालय स्थापन केल्यापासून मला प्रत्येक जनमानसांच्या पर्यंत पोहोचणं अतिशय शक्य झालेलं आहे. मला प्रभागातील अनेक महिला असो, नागरिक असो, त्यांचे कुठल्याही प्रकारचे मला फोन येत असतात बा. उदाहरणार्थ रात्री अपरात्री महिलांचे फोन येतात, अहो नळाला पाणी कधी येणार आहे, आमच्या इथे अशा अशा समस्या आहे, अशा अशा ठिकाणी नळ फुटलेले आहे, आम्हाला गढूळ पाणी येतं. तर निश्चितच मी माझ्या कुठल्याही पद नसूनही मी सोडवण्याचा प्रयत्न करत आलेला. त्या अर्थाने मी ह्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून संपूर्ण प्रभागामध्ये ग्राउंड लेवलपर्यंत पोहोचलेला आहे, याचा मला फार आनंद होत आहे.
म्हणजे निश्चित या जनसंपर्क कार्यालयामधून नगरसेवकाचे जे गुण असतात त्या सर्व गोष्टी या ठिकाणी योगेश भाऊ घेऊन समाजापुढं पोहोचलेल्या आहे. यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, दळणवळण असेल, प्रभागातील अडीअडचणी असतील, वैयक्तिक अडचणी असतील, या सर्व अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी संपर्क कार्यालयाची सुद्धा मदत त्यांनी घेतलेली आहे. आणि याच जोरावरती ते देखील नगरसेवक पदाला या ठिकाणी निवडणूक लढविणार आहेत असं देखील त्यांच्या बोलण्यावरून. योगेश भाऊ, हे सत्य आहे ना? कारण आम्ही जे बोलतोय ते आमच्या मनाने किंवा मताने नाही, तुमचा जो कौल आहे तोच आम्ही समाजापुढे मांडतो आहे.
हो, बरोबर बरोबर.
आणि ह्या सर्व गोष्टी घेऊनच योगेश भाऊ या ठिकाणी नगरपालिकेला निवडणूक लढवणार आहोत. पण योगेश भाऊ, उद्या मुलाखत आहे, मुलाखतीत काय निर्णय होईल त्याच्यावर अवलंबून असणार आहे की तुम्ही ठाम आहे थोडक्यात?
हां, नाही, मुलाखतीत जो निर्णय घेईल दादा तो मान्य राहणार आहे, परंतु उमेदवारी ही मला मिळणारच.
हे असं मला तरी आज तरी दिसतंय, कारण की गेल्या 10 वर्षापासून आम्ही प्रभागामध्ये प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहोत, नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहोत व त्या समस्या सोडवण्यासाठी आज तर खरोखर आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांचा झेंडा हा नगरपालिकेवर फडकवणे हे गरजेचेच आहे.
निश्चितच योगेश भाऊ म्हटलेले आहे की आम्ही समस्या जाणून घेतलेल्या आहे. आम्हाला खात्री आहे की आमदार साहेब आम्हाला तिकीट देणार आहेत. एक विश्वास आहे नरोडे भाऊंना की त्यांना उमेदवारी मिळणार आहे म्हणून. आणि आमदार साहेबांच्या विकास कार्याचा रथ पुढे नेण्यासाठी नगरपालिकेवरती आमदार साहेबांचाच झेंडा असायला हवा असं त्यांचं मत आहे. बघूया आमदार साहेब यांना उमेदवारी कशी देतात आणि काय पुढे चुरशीची लढत या वार्ड नंबर 11 मध्ये देखील होणार आहे. योगेश भाऊ, आपण आम्हाला वेळ दिलात, आपल्या चर्चा आमच्या बरोबर केलेली आहे. नगरपालिकेमध्ये काय फेरबदल होतील हे येणारा काळ ठरवणार आहे. तोपर्यंत नागरिकांना नमस्कार.
धन्यवाद.